हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. हिंगोली जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कयाधू नदीला महापूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला असून हिंगोली पुसद रोड वाहतुकीसाठी बंद झाला आहे. समगा पुलावरून पाणी गेल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांच्या शेतात 1 ते 2 फूट पाणी साचल्याने सोयाबीन, कापूस, हळद यांसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांतून शासनाने तातडीने मदत द्यावी, हेक्टरी किमान 50,000 रुपयांची नुकसान भरपाई जाहीर करावी, अशी मागणी होत आहे. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी मध्यरात्रीपासूनच अधिकारी, कर्मचाऱ्यांना परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वी सप्टेंबर 17 रोजी पालकमंत्री झिरवळ यांनी तसेच शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी पाहणी करून शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप खात्यावर मदत जमा झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून नुसती आश्वासने की खऱ्या अर्थाने मदत, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाने तरी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी, अशी मागणी होत आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.